सांगली येथील प्रसिद्ध कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेतर्फे दिल्या जाणाऱ्या कर्मभूषण पुरस्कार सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अनिल काकोडकर व समारंभ अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम, संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते मान्यवरांना हा पुरस्कार देण्यात आला. माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माननीय प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगले, या कार्यक्रमास विशेष उपस्थिती डॉक्टर अनिल एम. पाटणकर तसेच संस्थेचे संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार गीता मुदळकर, Nav Prasaran News, Sangli.
Supplement is it fulfills all the vital vitamins and proteins which are essential in day-to-day life and which we can't.
This is based on some text, old text, or this is which you have created? This formulation?
We have prepared.
You have.
Yes.
And
The basis.
Natural, sir. Natural ingredients, sir. Amla powder, soya flour.
No, Composition basis. What is the percentage?
It is a plant.
Why a particular composition? Why not something else?
As per the requirements, nutritional requirements.
Yeah, but that can be made by many ways.
Yes, sir.
Karmaveer Bhaurao Patil नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण कर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करत असलेले मान्यवर, ज्यांना आपण कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार देत आहे, ते माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. त्यांचं कृषी कॉलेज, शुगर फॅक्टरी, सूतगिरणी, शेतकऱ्यांना विविध प्रकारचे बी बियाणे देऊन त्यांची उन्नती करणे, असे भरीव काम करणारे आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आम्ही कर्मवीर पुरस्कार, कृषी पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्याचबरोबर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय प्राचार्य डी. डी. चौगले सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये 40-45 वर्षाहून जास्त काल या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम केलं. बिरनाळे कॉलेज असेल, आमचे फार्मसी कॉलेज असेल, या सर्व कॉलेज आणि शिक्षण संस्था असतील, त्यामध्ये विद्यादानाबरोबर संस्था उभारणीचं काम त्यांनी केलं. ते आमचे मित्र आदरणीय प्राचार्य डी. डी. चौगले सर यांना कर्मवीर विद्याभूषण यांनी पुरस्कार करीत आहोत. उद्योगभूषणासाठी
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.